शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या भन्नाट आणि ॲडव्हेंचर भरल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला ट्रेलर बघून समजलाच असेल की आज आपण कुठे आलो आहोत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत हर्षवाडी या गावामध्ये, जे की हरिहरगडाचे बेस विलेज आहे. तर मित्रांनो, आपण इथे रात्री दहा वाजता पोहोचलो. रात्री आल्यानंतर आपण टेंट वगैरे लावून इथे झोपलो. आता सकाळी आठ वाजत आले आहेत, तर आपल्याला trek स्टार्ट करायचा आहे. तर आम्ही मस्तपैकी आता टेंट वगैरे आवरतो, तोपर्यंत तुम्ही एक ड्रोन शॉट एन्जॉय करा. तर मित्रांनो, आता टेंट वगैरे पॅक झाला आहे आणि आपल्या trek ला झालेली आहे सुरुवात. तर बघू आजचा दिवस कसा जातो. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत हरिहरची भटकंती करण्यासाठी अमोलदा आलेला आहे आणि आज तुम्ही जेवढे पण ड्रोन शॉट बघाल ते अमोलदानी शूट केलेत, त्यामुळे अमोलदाचे धन्यवाद. तर मित्रांनो, आपण गावापासून सुरुवात केली, तिथे सपाटी होती आणि आता इथून लागलेला आहे चढ. आता इथून त्या वरच्या पठारापर्यंत चढच लागणार आहे कंटिन्यू. आणि सकाळच्या कवळ्या उन्हात गड चढायची मजा ही वेगळीच आहे. इथे मस्तपैकी मित्रांनो दुकानवाल्यांनी माती खोदून पायऱ्या बनवल्यात आणि त्याच पायऱ्याने आपण आता वरती आलो. स्टार्ट केल्या गेल्याच दहा मिनिटांनी पूर्ण खडा चढाव पाहायला मिळतोय. हा तो बघा, तुम्ही बघू शकता. गरम तर नाही होते, पण थंड वातावरणामुळे थोडं बरं वाटतंय. माझ्या मागे तुम्ही बघू शकता हर्षवाडी गाव, जिथे आपण गाडी पार्किंग केली आणि trek ला सुरुवात केली. मित्रांनो, वरती जात असताना तुम्हाला कंटिन्यू करवंदाच्या जाळ्या पाहायला मिळतील. जागोजागीच अशा करवंदाच्या जाळ्या आहेत.
मित्रांनो, आपण हर्षवाडी या गावातून trek स्टार्ट केली आणि वीस मिनिटाची चढाई करून आल्यानंतर इथे पठार बघायला मिळते. इथे तुम्ही बघाल तर इथे दुकानं पाहायला मिळतात आणि आपल्या उजव्या हाताला गडाकडे जाणारी वाट पाहायला मिळते आणि डाव्या बाजूला इकडे एक गणेश कुंड आणि एक मारुतीचं मंदिर आहे, ते आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी आपण या वाटेने पुढे जाणार आहोत. आणि मित्रांनो, गणेश कुंड आणि मारुतीचं मंदिर खूप जण मिस करतात, तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. हे बघा मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही बघत आहात हे गणेश कुंड आहे आणि गणेश कुंडातलं पाणी बघाल ना मित्रांनो, एकदम स्वच्छ आहे. तुम्ही पिण्यासाठी सुद्धा उपयोग करू शकता या पाण्याचा, इतकं पाणी स्वच्छ आहे. मित्रांनो, त्या तिथे आपल्याला दोन वाटा पाहायला मिळतात आणि त्याच्याच डाव्या साईडला आल्यानंतर इथे तुम्हाला गणेश कुंड पाहायला मिळेल आणि गणेश कुंडाच्या बाजूलाच इथे तुम्हाला बोर्ड पाहायला मिळेल हनुमान मंदिराचा. आणि इथून ही छोटीशी वाट जिथून आता आपल्याला पायऱ्या लागतील, ही पायऱ्याची वाट घेऊन जाते हनुमान मंदिराकडे. तर आता आपण तिथे जाणार आहोत. काढ बूट काढ बूट काढ बूट काढ, फास्ट काढ.
बजरंग बली की
जय. मित्रांनो, हनुमान मंदिरापासून थोडंसं पुढे आल्यानंतर इथे तुम्हाला दगडात महादेवाची मूर्ती कोरलेली दिसेल. खूप सुंदर अशी मूर्ती कोरली आहे. तुम्ही बघाल ना मित्रांनो, पूर्णपणे दगडात कोरलेली मूर्ती आहे बघा. आणि त्याला मस्तपैकी आणि त्याला मस्तपैकी कलर केलाय, खूप सुंदर. हर हर. आता मित्रांनो, गणेश कुंड आणि मारुतीचं मंदिर बघून झालंय. आता निघूयात आपण आपल्या पुढच्या प्रवासाकडे. मित्रांनो, या वाटेने पुढे आल्यानंतर इथे तुम्हाला परत सपाटी लागते आणि ही छोटीशी वाट अशी गोल फिरून आपल्याला वरती घेऊन जाते. आणि इथून जर बघाल मित्रांनो तर इथून तुम्हाला त्या पायऱ्यासुद्धा दिसत असतील आणि वरती दरवाजासुद्धा दिसत असेल. तर आपल्याला सुद्धा आता ह्याच वाटेने वरती जायचे. बघू आता इथून तिथे जाण्यासाठी किती वेळ लागतो. आणि आता पुन्हा एकदा चढाव आणि जंगल चालू झालंय, तर आपण जाऊयात पटपट.
हा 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 खूप सुंदर असं जंगल चालू झालंय. अमोलला येतोय मागून, हळूहळू चालू आहे अमोलदाचं. पहिलाच trek आहे पण अमोलदा थांबला नाही थोडा सुद्धा. नाही तर काय काय माझ्यासोबत पहिल्यांदा येतात, खूप वेळ थांबतात, पाच पाच मिनिटाला थांबतात, पण अमोलदा थांबला नाही. आणि तुम्ही अमोलदाचे आत्तापर्यंतचे ड्रोन शॉट तर बघितलेच असतील, किती सुंदर होते. अमोलदासाठी एक कमेंट नक्की करा
लाईक सुद्धा करा.
आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. मित्रांनो, इथून वरती आल्यानंतर इथे तुम्हाला दोन दुकानं पाहायला मिळतील आणि इथे बोर्ड पाहायला मिळेल. या दोन्ही दुकानाच्या मधून जी वाट येते ती निरगुळ पाड्यावरून येते आणि आपण आत्ता आलो ती हर्षवाडीतून. मित्रांनो, हर्षवाडीतून वरती येण्यासाठी एक तास लागतो तर निरगुळ पाड्यावरून दोन तास लागतात. त्यामुळे गडाला जाण्यासाठी सर्वात सोपी वाट ही हर्षवाडी या गावातून आहे. जमिनीला जाऊ दे जरा हळूहळू आणि जमिनीवरून वरती हळूहळू. मित्रांनो, त्या दोन दुकानापासून वरती आल्याच्या नंतर इथे तुम्हाला वेताळदेवाचं मंदिर पाहायला मिळतं आणि मंदिराच्या समोरच तुम्हाला हरिहरगड पाहायला मिळेल. आणि तुम्ही या साईडला बघाल ना, खूप सुंदर असा नजारा पाहायला मिळतो आणि त्याच्याच अपोजिट साईडला आपल्याला हर्षवाडी गाव पाहायला मिळतं, जिथून आपण trek ला सुरुवात केली. आता पुन्हा एकदा चढ चालू झालाय आणि हा चढ पूर्ण मित्रांनो एकदम खडा आहे. हा चढ चढल्यानंतर आपल्याला समोरच हरिहरगडाच्या त्या रौद्र पायऱ्या पाहायला मिळतील. तर चला तर मग निघूयात पुढे. तर मित्रांनो, एक गोष्ट सांगायची राहून गेली. maharashtra शासनाने जिथे कठीण पॅच आहेत तिथे लोखंडी रेलिंग लावण्याचं काम चालू केलंय. लेट का होईना पण रेलिंग लावण्याचं काम चालू केलंय, त्याबद्दल maharashtra शासनाचे मनापासून आभार.
हे गड नाव आहे, अलग ही इम्पॅक्ट है ना.
आणि मित्रांनो, ही रेलिंग बसवणं खूप गरजेचं आहे, कारण की पावसाळ्यात मित्रांनो हरिहरगडावर एवढा क्राऊड असतो आणि एवढी प्रचंड गर्दी असते ना, तिथे होते उभारलेली अर्धी पब्लिक खाली सुद्धा पडू शकते. त्यामुळे प्रशासनाला लेट का होईना जाग आली. मित्रांनो, आज सगळ्यात भारी गोष्ट माहिती आहे का, या पायऱ्यावरती कोणीच नाही, फक्त आपण आहोत. तर मित्रांनो, तयार आहात का थरारक अनुभव घेण्यासाठी?
मित्रांनो, या कातळ कोरीव पायऱ्या चढून आल्यानंतर इथे तुम्हाला गडाचा पहिला दरवाजा पाहायला मिळतो. तर मित्रांनो, पहिला दरवाजा चढून आल्यानंतर इथून ही बारीक वाट आपल्याला गडाच्या माथ्यावरती घेऊन जाते. आणि ही मित्रांनो तुम्ही वाट बघाल ना, पूर्णपणे दगडात कोरलेली वाट आहे आणि याची हाईट सुद्धा खूप कमी आहे आणि त्यामुळे इथून जाताना एकदम सांभाळून जायचं. मित्रांनो, या छोट्याशा वाटेने पुढे आल्यानंतर इथून परत कातळ कोरीव पायऱ्या चालू होतात आणि हा थोडा पॅच मागच्यापेक्षा रिस्की आहे, कारण की या ज्या पायऱ्या आहेत त्या एटी फाय डिग्री एकदम अशा खड्या आहेत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती खडी चढाई होती आणि ह्या पायऱ्या चढून आल्यानंतर इथे छोटीशी गुहा पाहायला मिळते आणि या गुहेतूनच सरळ वाट गडाच्या माथ्यावरती घेऊन जाते. इथे गडाचा अजून एक दरवाजा पाहायला मिळतो.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत गडाच्या माथ्यावर आणि गडाच्या माथ्यावर आल्यानंतर तुम्हाला इथे थोडेसे गडाचे अवशेष पाहायला मिळतील, जे की आता मोडक्या अवस्थेत आहे. हे बघा, असे छोटे छोटे अवशेष आहेत इथे रूम सारखे आणि इथे सुद्धा तुम्हाला अवशेष पाहायला मिळतील जे की मोडक्या अवस्थेत आहे. आणि ही जी छोटीशी वाट आहे ही आपल्याला चोर दरवाजाकडे घेऊन जाते. सध्या तर चोर दरवाजा मोडक्या अवस्थेत आहे, पण आपण आपल्या ड्रोनच्या माध्यमातून बघूयात तो कसा आहे.
मला प्लेन जागा लागेल, तिकडे दगडावर जायला लागेल.
इथे खाली चोर दरवाजा आहे. मित्रांनो, गडाच्या माथ्यावरती आल्यानंतर इथे पाण्याचे टाके पाहायला मिळतात. गडाच्या माथ्यावर मित्रांनो तीन पाण्याचे टाके आहेत. हा जो झाला माझ्या मागे तो पहिला, दुसरा आणि तिसरा. आणि ह्या पाण्याच्या टाक्याच्या समोरच मारुतीचं मंदिर पाहायला मिळतं, ते बघूयात आपण कसं आहे. मित्रांनो, आता त्या मोठ्या तलावापासून आपण पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर इथे तुम्हाला छोटे छोटे पाण्याचे टाके पाहायला मिळतील. आणि ही जी वास्तू आहे ही पूर्वीच्या काही धान्य कोठार किंवा दारुगोळा साठवण्यासाठी या जागेचा वापर केला जात असेल. मित्रांनो, गड भटकंती करत असताना एक लाजिरवाणी गोष्ट पाहायला मिळाली, ती काय ते तुम्हाला कळालं असेल हे बघून. तर मित्रांनो, तुम्हाला बघून समजलंच असेल ते कोणतं कृत्य केलं आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हे gadkille आपल्यासाठी सोडलेली संपत्ती आहे आणि याच गडकिल्ल्यांचं संवर्धन आणि संगोपन करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे जे कोणी असे कृत्य करत असेल त्याला वेळीच रोखणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्यासमोर जर कोणी असे कृत्य करत असेल तर त्याला वेळीच रोका. मित्रांनो, कोठाऱ्यापासून थोडंसं खाली आल्यानंतर इथे तुम्हाला पाण्याचं टाकं पाहायला मिळतं आणि ह्याच पाण्याच्या टाक्याच्या बाजूला तुम्हाला महादेवाचं शिवलिंग पाहायला मिळतं. मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो ते कसं आहे. आणि याच टाक्याच्या पुढे आल्यानंतर इथे अजून एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. आणि तर मित्रांनो, आता गड झालेला आहे फिरून, आता उतरायचं आपल्याला खाली. तर खाली उतरताना योग्य ती काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. चला आता मग उतरायला चालू करूया. बापरे, काय इथून पूर्ण पाय सरकणार आहे का?